तळवडे, तालुका खटाव या गावचे पत्रकार दत्तात्रय फाळके यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पत्रकार दत्तात्रय फाळके हे DSP news network या यूट्यूब चॅनलचे संपादक व दैनिक बाळकडू पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख आहेत. पत्रकार दत्तात्रय फाळके प्रत्येक वर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत असतात. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, परंतु ही देशसेवाही आहे. रक्त देऊन आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदानही देत असतो. ही बाब आपल्या आयुष्यात श्रेष्ठ ठरते. जिल्ह्यात रक्ताची कमतरता भासते, त्यामुळे गरजूंना मोठ्या प्रमाणात धावपळ करावी लागते. ही उणीव दूर करण्याचा उद्देश समोर ठेवून सामाजिक जाणीव म्हणून पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराचे पूजन श्री राजेंद्र कुमार कोले साहेब यांनी केलं. या शिबिरात विशेष म्हणजे पत्रकार दत्तात्रय फाळके यांनी त्यांचे चुलते श्री विकास फाळके तसेच भाऊ श्री अजय फाळके यांनी रक्तदान केलं. या फाळके बंधूंनी रक्तदान करून समाजासमोर आदर्श ठेवला, तसेच तरुण कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. यामध्ये पत्रकार दत्तात्रय फाळके, विक्रम फडतरे, किरण जाधव, सौरभ क्षीरसागर, पांडुरंग साबळे, मल्हारी भिसे, अजय फाळके, विकास फाळके, गणेश खिलारे, निहाल बागवान, तनिष्क जाधव इत्यादी तरुणांनी रक्तदान केलं. या रक्तदान शिबिरास अक्षय ब्लड बँक सातारा येथील धीरज खुळे व स्टाफ उपस्थित होता. हे रक्तदान शिबिर सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी प्राथमिक शिक्षक बँक स्वाध्याय भवन या ठिकाणी सकाळी 9 ते सायंकाळी 4 या वेळेत पार पडलं. या रक्तदान शिबिरात रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना सरपंच प्रतिनिधी श्री अमोल साबळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या भव्य रक्तदान शिबिरास तडवळे गावचे सरपंच प्रतिनिधी श्री अमोल साबळे, API Shri Jalinder Pale साहेब, श्री पोपट माळवे गुरुजी, श्री तानाजी खाडे गुरुजी, श्री धर्मराज खाडे साहेब, श्री विकास फाळके तसेच पत्रकार बंधू, विविध मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. AJ 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी आकाश सावंत, तडवळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 TAS News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.